लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वडाळा नाका भागात कामावरून घरी परतत असतानाच एका दुचाकीस्वाराचा नायलॉन मांजानं गळा कापल्यानं तो गंभीररित्या जखमी झालाय. मुशरण मोहसिन सय्यद असं जखमी झालेल्या युवकाचं नाव असून तो 25 वर्षांचा आहे. तो कब्रस्तान येथील रसूलबाग येथे राहणारा आहे. त्याला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल केलं असता त्याच्या जखमेवर डॉक्टरांनी 75 टाके घातलेले आहेत. मेन रोड येथील कापड दुकानात काम करून मुशरण हा सायंकाळी दुचाकीवरून वडाळा नाका परिसरातून जात असताना त्याच्या गळ्याला नायलॉन मांजा अडकला. रक्तबंबाळ गंभीर जखमी मुशरण रस्त्यावरच कोसळला. त्याच अवस्थेत नागरिकांनी त्याला जवळच्याच खासगी रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तात्काळ उपचार करत जखमेवर 75 टाके घातल्यानं त्याचा जीव वाचल्याची माहिती वैद्यकीय पथकानं दिलेली आहे. दरम्यान पोलिसांकडून नायलॉन मांजांविरोधात सुरू असलेली कारवाई तोकडी पडत असल्याचा आरोप नागरिकांमधून केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.